नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलेलो आहे सुभाष चौक येथे. आज आपला हा व्हिडिओ आपण थोडा खास गोष्टीवर आपण बनवणार आहोत. तर लातूरमधील 100 वर्ष असे जुने मिठाईचे दुकान आपल्या लातूरमध्ये आहे. तर लातूरमधील तर सर्व लोकांना माहीतच आहे, पण माझी इच्छा अशी आहे की आपलं हे 100 वर्ष पूर्वीचं दुकान अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस व्हावं अशी माझी इच्छा आहे. तर त्यानिमित्तानंच मी आज या मिठाईच्या दुकानाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. अर्थातच आपण लातूरमध्ये तर हे दुकान प्रसिद्ध आहेच, आपल्याला माहीतच असेल. या मिठाईच्या दुकानाचं नाव आहे किसनराव तुळशीराम हलवाई. हे नाव प्रत्येक लहाना ते मोठ्यापर्यंत सर्वांना माहीत आहे. तर आज आपण ह्या दुकानाला भेट देऊन मिठाईच्या तर सर्व काही गोष्टी आपण इथं जाणून घेऊ. त्या सर्वांची सविस्तर चर्चा करून आपण सर्व काही गोष्टीची आपली शुद्धता करून, पूर्तता करून आपल्यापर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. नमस्कार मामा. नमस्कार, काय नाव आपलं?
विजय कुमार विठ्ठल हलवाई.
बरं बरं. आता हे आपलं दुकान कधीपासून आहे? आता लातूरकरांना तर माहिती आहे, पण महाराष्ट्राला तर महाराष्ट्राला कळू द्या. आपलं दुकान कधीपासून?
दुकानात 100 वर्ष झाली.
100 वर्ष पूर्ण झाले, स्वतंत्र काळापासून आपलं.
हा, असंच झालं.
बरं, पहिलं कोण तुमचे पण आजोबा होते.
आजोबा आजोबा, वडील, पुन्हा मी, पोरं, चौथी पिढी चालू.
हा, आता तुम्ही पोरगं जे आहेत पाठीमागे, हे चौथी पिढी तुमची. बर, दुकानात काय जास्त प्रसिद्ध आहे असं आपल्या दुकानात?
पेढा, वडा, पेढा, जामुन, बालुशाही, फरसाण, पेढा, पेढा.
हा, सर्वात जास्त खप होणारा पदार्थ कोणता आहे? पेढा. बर, तर आपल्या दुकानात ना किती कामगार आहेत असे?
कामगार आहेत 20-22.
20-22. तर मग हे आपले जे पदार्थ आहेत, आता इथं जे प्रकार 15-20 प्रकार दिसत आहेत, तर हे रोजच्या रोज बनतात का कसं?
रोजच्या रोज तयार होत, रोजच्या रोज ताजा माल.
हा, जुना माल नसते, म्हणजे कालचा, म्हणजे उरतच नाही थोडक्यात.
उरत नाही, थोडा उठे सकाळी वारून जाते ती.
हा, म्हणजे आजचा सकाळी बनवला माल संध्याकाळपर्यंत पार होऊन जाणार, फ्रेश असतो मला.
हा हा हा, फ्रेश माल सगळा ताजा माल.
तर आपल्या दुकानामध्ये शुद्धतेची काळजी घेतली जाते का?
हा, काळजी बिलकुल काळजी असते.
हा, तिकडे आता किचन मध्ये असेल, हा, शुद्धतेमध्ये आपलं तेल तूप काय जे असेल सगळं चांगलं.
हो हो. किचन तेल आणि डालड्यामध्ये आपण मटेरियल बनवतो आपण तेल आणि डालड्यामध्ये.
बरं बरं. हे पेढा, हा खव्याचा.
दोन पेढा खव्याचा. खवा.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त, पेढ्याच्या व्यतिरिक्त अजून किती आयटम आहेत जे आपल्या तोंडात तुम्हाला सांगता येईल आता?
पेढा आहे, बर्फी आहे, कुंदा आहे, जामुन आहे, बालुशाही आहे, अंजीर बर्फी आहे, मावापुरी आहे, समोसा आहे, खोबर बर्फी आहे.
हा हा, अच्छा, हा. आता हे पहिलं आपल्याकडं फार लिमिटेड पदार्थ होते. अशा ह्या काळामध्ये 2-4 वर्षामध्ये तुम्ही पदार्थाची वाढ केलेली आहे डिमांडनुसार का सुरुवातीपासूनच
नाही नाही आहे तेच आहेत पदार्थ. जेवढे पदार्थ तेवढेच पदार्थ.
असं आहे? नवीन ऍडिशनल काही केलेलं नाही, ते पहिलेपासून तेवढेच बनत होते.
नाही नाही, हेच तेवढे तेवढेच आयटम तयार केले.
बरं, तर आता पिताजीशी बोललो, आता आम्हाला आपल्या दुकानामधील सगळे पदार्थ आमच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवायचे.
तर आपण जाणून घेऊयात तुळशीरामजी हलवाई ह्यांच्या दुकानामधले भेटलेले सगळे प्रत्येक पदार्थ आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकापर्यंत दाखवणार आहे. तर आपण त्यांना विनंती करतो की त्यांनी पदार्थ सांगावं आणि त्याचे रेट पण सांगावं. तर हे सुरुवात करा पहिले
तर ही अंजीर बर्फी आहे.
मोठ्या
हा, ही अंजीर बर्फी आहे, आपल्या इथली फेमस बर्फी आहे अंजीर बर्फी आपल्या दुकानाची. पहिला प्रसिद्ध आपला पेढा आहे, नंतर अंजीर बर्फी आहे आणि नंतर जामून आहेत आपल्या प्रसिद्ध. ही अंजीर बर्फी आहे, हा, ही 440 रुपये किलो आहे अंजीर बर्फी.
स्टेप बाय स्टेप.
फक्त ही अंजीर आणि खव्याची बनवली जाते. आणि ही आहे खोबर बर्फी, 240 रुपये किलो आहे. फक्त खोबरची बनवली जाते, आपली प्युअर खोबरमध्ये बनवली जाते आणि खवा, त्याच्यात दुसरं कोणतं मटेरियल यूज केलं जात नाही आपल्यावर. आणि दुसरं झालं तरी मावा कचोरी, काजू बदाम आपले ड्रायफ्रूटचे बनवले जाते. मावापुरी ड्रायफ्रूट वगैरे मिक्स करून बनवलं जाते. नवीन आयटम आहे आपल्याकडे, युनिक काहीतरी नवीन आपण काहीतरी नवीन करायचा प्रयत्न केला नवीन आहे.
हा, हे का कचोरी कचोरी सारखं दिसलं नाही.
हा, कचोरीच आहे पण गोड आहे, स्वीटमध्ये आहे.
अच्छा, स्वीट मधले कचोरी हे दाखवा, हे बघू शकता तुम्ही, बघू शकता हे नवीनच आपलं आयटम यांनी इथं आपल्या प्रेझेंट केलेले आहेत.
आणि हा स्वीटमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला
आणि इथं कचोरीमध्ये असं स्वीट्स.
हा स्वीट आहे, ह्याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता वगैरे मिक्स करून पेस्ट करून बनवलं जाते, पेस्ट करून.
मी इथं 30 वर्षापासून येतो.
बरं बरं.
आता माझ्याकडे जे पेढे खरेदी केले हे जळगावला चालले, तिथून हे जळगावला चालले, ते जळगावच्या तिथं पाहुण्याला द्यायचं आहे.
आता लातूरून जळगावला इथं हा, त्यांना आवडते फार.
हो, त्यांनी त्यांना आवडतात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आवडतात पेढे.
हा, तर आता ही तुम्ही जळगावला घेऊन चाल
हो, जळगावला घेऊन चालले पेढे.
आणि बघू शकता आपले जे ग्राहक आहेत फार वर्षानुवर्षे इथं त्यांचे संबंध आहेत. क्वालिटीमुळे यांनी ग्राहक आपले जोडलेले आहेत. ते असंच त्यांचा धंदा वाढत राहो. तर आता पुढे सांगा, पुढे काय काय अजून पदार्थ
आणखीन आपल्याकडं सर कुंदा आहे.
काय कुंदा
हा कुंदा आहे, फक्त हे याच्यामध्ये प्युअर खव्याचं, फक्त खवा यूज केला जातो याच्यामध्ये, खवा प्युअर खवा आणि साखर याच्यामध्ये फक्त खव्याचा आहे कुंदा.
खव्याचं. हा हा, बरं. हे कसं आहे पाव किलो?
ही 400 रुपये किलो आहे कुंदा.
400 रुपये.
हा, आणि ही साखर बर्फी आहे, ही लातूरमध्ये वगैरे कुठं महाराष्ट्रामध्ये हे साखर बर्फी आहे.
कोणती कोणती बर्फी? साखर बर्फी.
हा, हे महाराष्ट्रामध्ये अगर लातूरमध्ये कुठंच भेटत नाही बर्फी, फक्त ही आपल्याकडे भेटते. फक्त ही हा आपल्या फेमस मेन आपल्या जुन्या दुकानामध्ये.
आपल्या किसन हलवायच्या मेन दुकान आहे.
आणि हे आपले जामुन आहे, ही ताजी आजची रोजच्या रोज फ्रेश राहतात जामुन,
हे जामून बघा, जस्ट ताजे बनवलेत, दोघं चालूच आहे माझं काम. फ्रेश जामून आपल्याला इथं भेटणार आहेत.
रोजच्या रोज फ्रेश वगैरे राहते जामुन. कुठलाही काय असं नाही की आपण काय दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकत नाही असं नाही, नाही काय नाही, रोजच्या रोज फ्रेश 2 टाइम बनले जाते.
2-4 दिवसाचे जुने नसते.
हे आपला खवा आहे, हे खवा म्हणजे आता
हा हा, ठीक आहे, चालतंय. आणि हे आपले पेढ्याची क्वांटिटी बघू शकता.
हा एक पेढे आहेत आपले, आपले मेन दुकानाची मेन जी आहे क्वालिटी, जी आपले दुकान जी आहे ती पेढ्यामुळे आहे, म्हणजे ही मेन पेढे
तर आपले अंदाजे किती किलो दिवसाचे बनत असतील पेढे?
एक 50 50 50 60 रोजचे, हा रोजच्या रोज आणि रोजच्या रोज रोजच्या रोज रोज.
50-60 किलो रोजचे रोज बनावं लागते आपल्याला, तेवढाच खप आहे. त्याच्यासोबतच आपल्याला इथं फरसाण पण आहे, फ्रेश फरसाण असं बघू शकता. फरसाण कसं किलो आहे?
हा फरसन 340 रुपये किलो फरसन आहे.
हा, ठीक. तर आता हे पुढं बघू शकता, पुढं काय भैया?
ही बालुशाही आहे पलीकड, बालुशाही 240 रुपये किलो आहे.
हा, 240 रुपये.
हा बालुशाही
अच्छा, खाल्लं फरसाणवर पण वारा आणि पलीकडचा.
ये ये.
तर हे
जिलबी आहे आपल्याकडं 160 रुपये किलो आहे. सोबत मोतीचूर लाडू आहेत, बुंदी लाडू आहेत, बेसन लाडू आहेत,
खाली दाखवा. पुन्हा बाकरवडी पण आहे का?
डिंक लाडू आहेत, बाकरवडी बी आहे आपल्याकडं.
हा.
डिंक लाडू आहे, बाकरवडी आहे, शंकरपाळी आहेत आपल्याकडं.
हा. छान छान छान. हे डिंक लाडू कसं किलो आहे?
डिंक लाडू आपल्याकडे 240 रुपये किलो आहे.
बेसन?
बेसन लाडू 280 आणि मोतीचूर लाडू 280 रुपये किलो आहेत.
हो.
आणि आपल्याकडे साधे लाडू म्हणजे आपले बुंदी लाडू साधे एकदम 180 रुपये किलो आहे.
अच्छा अच्छा. आणि ते बासरवडी काही कसं?
बाकरवडी 280 रुपये किलो आपण.
अच्छा अच्छा. सर्वच असे काही पदार्थ आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां, अवेलेबल आहे.
आता ही त्यांनी मग काकांनी म्हणल्याप्रमाणे ही चौथी पिढी आहे ना तुम्ही?
चौथी पिढी आहे.
हा, आपलं ना?
श्रीकांत हलवाई.
बरं, त्यांचे मोठे मुलगा तुम्ही?
हा, छोटा.
छोटा मुलगा.
मोठे बंधू गावाला गेले असल्यामुळे मी यायचं तिथे.
हां, बरं बरं. कसं काय आता हे सध्या आपलं फेस्टिवल सीझन चालू आहे, तर आता ही रेग्युलर 12 महिने जेवढं बनवता तुम्ही त्याच्या प्रकारे आता माल दुप्पट बनावं लागतंय का कसं असतं?
नाही नाही, जास्त लागत नाही, मग 20-30 किलो जास्त लागते.
अच्छा.
20-40 किलो जास्त लागत नसते.
सणावारामध्ये आपलं. हा. तर आपल्या लातूर जिल्ह्यामधील तसंच महाराष्ट्रातील आता जे बी कोणी आपल्या लातूरला व्हिजिट देणार आहेत ती नक्कीच तर आता आपल्या तुमच्या किशनराव हलवाईच्या मूळ शाखेला इथे भेट देतीलच त्यांनी. तरी आपल्याकडून काय सांगणं आहे आपल्या लातूरच्या जनतेला किंवा तुमच्या खाद्य संस्कृतीबद्दल या दुकानावर भेटा करा?
असं नाही, आपलं काही नाही, तसं काही नाही.
हा, हा, हा.
आलं गिऱ्हाईकाला मन समाधान वापस झालं, दुसरं काही नाही.
कसं आहे, ह्यांची क्वालिटी आहे, ह्यांना प्रसिद्धीची खरं तर गरज नाही, पण ह्यांनी माल तसा देतात किंवा ग्राहकांना ते आवडते, शुद्धता आवडते, त्याच्यातली प्युरिटी आहे आणि ह्यांचं गिऱ्हाईक काही कमी नाही. ह्यांना दिवसभर काम असते, एक झालं की एक असं तिघं चौघं जण इथं स्टेप बाय स्टेप इथं धंद्यावर गल्ल्यावर बसत असतात आणि 20 ते 22 मुलं दिवसभर इथं सध्या 17 ते 18 मुलं आहेत ती इथं त्यांचं काम चालू आहे.
18, 17 ते 18. काम चालू.
पाठीमागं समोर काउंटर सांभाळायला 4 ते 5 मुलं आहेत.
हो.
तर असं यशस्वीरित्या तू गेल्या 100 वर्षापासून आपल्या लातूरकरांना असं गोडवा जे आपल्या मिठाईतून देत आहेत. तर ह्यांचं दुकानाचं पुढील वाटचालीस आपण यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. किसनरावजी तुळशीराम हलवाईजी, तुळजाराम हलवाईजी यांच्या मिठाईच्या दुकानावर आपण आलो होतो आणि सर्व काही गोष्टी आपण शूटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर नक्की व्हिजिट द्या एक वेळेस. लातूरमधले सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध असे पेढे आपल्याला अनुभवायला मिळतील. नक्की भेट द्या. आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. हे आपलं चॅनल खास लातूरच्या लोकांसाठी काढलेलं आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे, चॅनलला सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.